आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुजन वर्ग, प्रतिष्ठित नागरिक तसेच माझे बालमित्र मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी मी विनंती करते. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनाला सावित्री, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनाला सावित्री, उजळवलेलीस तू, उजळवलेलीस तू, क्रांती ज्योती ज्ञान ज्योती, क्रांती ज्योती ज्ञान ज्योती, दिनांची खरी माय तू, दिनांची खरी माय तू. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव येथे झाला. भारतीय स्त्री शिक्षिका व जन्मदात्या म्हणून त्या ओळखल्या जातात. ज्या काळात स्त्रीने घराबाहेर पडणे म्हणजे पाप समजले जात होते, अशा काळात ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा विडा उचलला. त्यांच्या कार्याला सावित्रीबाई फुले यांनी खांद्याला खांदा लावून साथ दिली. सावित्रीबाई फुले यांनी स्वतः प्रथम शिक्षण घेतले व मुलीला शिकवू लागल्या. रूढी परंपरेगत समजुतीने ग्रासलेल्या समाजाकडून त्यांना अनेक अपमान सहन करावे लागले. त्यांच्या अंगावर लोक दगड व शेण फेकून मारत असत. स्त्री शिकलीच पाहिजे, पुरुषांबरोबर हक्क न्याय मिळाला पाहिजे, त्याशिवाय समाज सुधारणा होऊ शकत नाही, हे त्यांनी ओळखले होते. वेळ प्रसंगी त्यांनी स्वतःचे मंगळसूत्र विकून स्त्री शिक्षणाकडे वाटचाल करणाऱ्या स्त्रीला मी वंदन करून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.